भारताच्या इतिहासात अनेक महत्त्वाचे क्षण घडले आहेत आणि काही निर्णय किंवा काही घटना अशा होत्या ज्या मोठ्या चुका म्हणून ओळखल्या जातात, ज्या अनेक इतिहासकार आणि अभ्यासक मोठ्या चुका मानतात. सोळाव्या शतकात बाबरचा भारत प्रवेश थांबवण्यात अपयश म्हणजेच पानिपतची पहिली लढाई पंधराशे सव्वीस. इब्राहिम लोदी आणि बाबर यांच्यात झालेल्या पानिपतच्या पहिल्या लढाईत बाबरने विजय मिळवला आणि भारतात मुघल साम्राज्याची सुरुवात झाली. जर त्यावेळी भारतीय राजे एकत्र आले असते आणि बाबरला परतवले असते तर भारतावर दीर्घकालीन परकीय सत्ता प्रस्थापित झाली नसती. ही घटना भारताच्या राजकीय एकतेच्या अभावाचे उदाहरण मानली जाते. व दुसरी चूक मानली जाते ती म्हणजे एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये भारताच्या फाळणीस सहमती देणे. भारताच्या स्वातंत्र्यप्राप्तीच्या वेळी देशाची फाळणी ही अत्यंत वेदनादायक आणि हिंसक घटना होती. लाखो लोकांचे प्राण गेले, कोट्यावधी लोक विस्थापित झाले आणि भारत Pakistan यांच्यातील दीर्घकालीन वैराला सुरुवात झाली. अनेक तज्ज्ञ मानतात की ही फाळणी टाळता आली असती जर राजकीय नेतृत्व थोडे अधिक वेळ आणि दूरदृष्टी आणि संयम दाखवले असते तर. अशा प्रकारे भारताच्या इतिहासातील दोन मोठ्या चुका मानल्या जातात.